पावसाळा म्हटलं की कित्येक नवीन खर्चाच्या गोष्टी भेडसावू लागतात. वहाणा, छत्र्या आणि पावसाळी कोट या त्या गोष्टी होत. वहाणा या शब्दाने चपला, पायताणी या सर्वांचा निर्देश करून या क्षणभंगुर, विश्वासघातकी आणि खर्चाळू पातत्राणाविषयी चार शब्द लिहितो. पायातील वाहन पायात असू द्यावे हीच म्हण प्रचारात का आली? पायातला जोडा पायात असू द्यावा अशी का आली नाही? जोड्याने कधीही रस्त्यात चालताना दगा दिला आहे असे उदाहरण दिसले नाही. वहाणांचे मात्र बंद किंवा अंगठे ऐनवेळी तुटून फजिती होते आणि त्या उचलून घेतल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. एकदा आमच्या मित्राने अगदी अत्याधुनिक सफेद पट्ट्याच्या नवीन वहाणा खरेदी केल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्यास मालतीताईंकडे चहास जायचे होते. मालतीताईंचा बंगला दूर होता आणि जवळ सायकल नसल्याने तो पायीच जाणार होता. अर्ध्या वाटेत गेल्यावर डाव्या वहाणेचा बंद तुटला. जुन्या पद्धतीच्या वाहनांचे बंद तुटले तर अंगठ्याच्या आधाराने तरी चालता येते, पण नवीन चपलांना ही सोय नसते. वहाणा दुरुस्त करून घेण्यास गावाबाहेर काही साधन नव्हते. बरे फेकून द्याव्या तर पैसे फुकट गेले असते. शेवटी त्याने एक युक्ती काढली. छत्री उघडून तिच्या काड्यांच्या वर त्या अलगद ठेवून दिल्या. अनवाणी चालण्यास काही कारण पाहिजे होते. तेव्हा त्याने खिशातून हातरुमाल काढून तो पावलांभोवती बांधला. म्हणजे पाहणाऱ्यास वाटावे याच्या पायास काही इजा झाली आहे म्हणून हा अनवाणी चालत असावा. दोन्ही युक्त्या अंमलात आणून तो पुढे चालू लागला. मालतीचा बंगला जवळ आला तोच पावसाचे थेंब पडू लागले आणि मालतीही बंगल्याकडे जाताना पाठमोरी दिसली. तिच्याजवळ छत्री नव्हती अन पाऊस तर जोरात सुरू झाला होता. दोन चार उड्या मारून त्याने मालतीस गाठले व म्हटले, मालतीताई, छत्री हवी का? तिने हो म्हणून त्याच्या हातची छत्री घेतली व स्वतःच्या डोक्यावर धरली. पण छत्रीच्या काड्यांवर चिखल माखलेल्या चपला असल्याने ती फार जडून वाटू लागली. माधवभाऊ, किती रे तुझी छत्री जड लागते आहे, ती म्हणाली. तो म्हणाला, भिजल्यामुळे जड वाटत असेल. ही छत्री म्हणजे दहा शेर वाहनांचं ओझंच आहे. असे मालतीने बोलायला आणि चपलातल्या चिखलाची एक खपली तिच्या केसांवर पडायला एकच वेळ आली. मी धरू का ती? माधवने विचारले. आणखी एक खपली पडली. राहू दे, पण. अगं बाई, हे माझ्या डोक्यात काय पडत आहे सारखं? मालतीने केस चाचपून पाहिले तो त्यात चिखलाच्या खपल्या. या कुठून पडतात म्हणून तिने वर पाहू लागली तो तिच्या हालचालींमुळे एक चप्पल टपकन तिच्या डोक्यावर पडली. छत्री फेकून देऊन ती क्रोधाने माधवकडे पाहू लागली. माधव गोठू लागला. दोन्ही चपला रस्त्यात फेकून देऊन तो रडक्या चेहऱ्याने परत गेला. पुन्हा कधीही त्याने चपला वापरल्या नाहीत. नाहीतर छत्री हे पावसाळ्याबरोबर येणारे संकटच आहे.
विसराळू लोकांना नेहमी छत्री विकत घ्यावी लागते. बाहेर पाऊस पडत असला तरच त्यांना छत्रीची आठवण होते. नाहीतर स्नेह्यांच्या घरी, हॉटेलात, नाटक सिनेमागृहात, आगगाडीत जेथे ते जातील तेथे छत्री विसरतात. आपल्या विसराळूंचा स्नेह आपण जरून करावा म्हणजे त्यांच्या विसरलेल्या छत्र्या आपल्याला गुजराण करता येईल. छत्री वापरून खराब झाली व टाकून द्यावी लागली अशी गोष्ट स्वतः विकत घेतलेल्या छत्रीच्या बाबतीत कोणासही प्रामाणिकपणे करता येणार नाही. पेन्सिल लिहून लिहून झिजली व संपली. स्वतः विकत आणलेले पुस्तक वाचून वाचून फाटून गेले. फाउंटन पेन लिहून लिहून खराब झाले. या गोष्टी जशा अशक्य तशी छत्री वापरून वापरून खराब होणे अशक्य असते. या जिन्सा विसरून कोठेतरी राहिल्याने किंवा दुसऱ्याने लांबवल्याने किंवा दुसऱ्यास उसन्या दिल्यानेच आपल्याजवळून नाहीशा व्हायच्या असतात. आपल्याजवळ या येण्यालाही हा मार्ग खुला असतो की त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. आता या नियमास अपवाद आहेत. माझी छत्री पाहिलीत का? हे सात वर्षे झाली माझ्याजवळ आहे. मजकडे येण्याच्या पूर्वी ती जुन्या मालकाजवळ एखादे वर्ष असेलच. माझ्या ताब्यात आल्यानंतर एका वर्षाने मी तिची मूठ नवीन बसवून घेतली. दोन वर्षांनी कापड नवे बसवून घेतले. चौथ्या वर्षी काड्या नवीन बसवल्या. पाचव्या वर्षी दांडी बदलून घेतली. मग एका वर्षाने असे झाले की मी मोटारीने साताऱ्यास गेलो होतो. तेव्हा एका सहप्रवाशाची व माझी अशा दोन्ही छत्र्या टपावर ठेवल्या होत्या. उतरताना अंधार झालेला होता. सहप्रवाशाची दृष्टी फारशी तीक्ष्ण नव्हती. तेव्हा आमची अंतर्बाह्य सुधारणा केलेली छत्री त्याच्या हातात गेली आणि त्याची कोरी छत्री माझ्या हातात आली. या अदलाबदलीला वर्षे होत आले. सारांश मी छत्री या विषयावर चार शब्द लिहीत आहे. ते अधिकारयुक्त आहेत अशी वाचकांनी खात्री बाळगावी. आपण छत्री घेऊन पावसात चाललो असलो आणि आपला बिनछत्रीवाला मित्र आपल्या आश्रयाला आला तर आपण दोघेही भिजून जातो. अशा वेळी आणखी एखाद्या मनुष्यास दयाळूपणाने आपल्या दुसऱ्या बाजूस चालण्यास बोलवावे, म्हणजे आपण कोरडे राहू व दोन बाजूचे मित्र मात्र पागोळ्यांखाली भिजत राहतील. शिवाय दुसऱ्यांदा बोलवलेला आपला आभारी होईल ते वेगळेच. ही युक्ती साफ व्यावहारिक असून सामान्येतर प्रसंगी वापरायची नाही हे सांगावयास नको. रेनकोट हा एक पावसाळ्याबरोबर येणारा निरुपयोगी पाहुणा आहे आणि तो घेतला की खांद्यावर टाकून बिचारा रेनकोट्या दिवसभर चातकापेक्षा अधिक हावरेपणाने पावसाची वाट पाहात गावभर गिरट्या घालत असतो. परंतु मेघराजाच्या कठोर अंतःकरणाला पाझर फुटत नाही. शेवटी पाय दुखू लागले म्हणजे रेनकोट्या आपल्या मित्राच्या घरी जरा टेकण्यास जातो. तो मित्र घरी जाऊन बसण्याचा अवकाश की पाऊस सुरू झालाच म्हणून समजावे.
पाऊस पाहून रेनकोट्या अंगात रेनकोट चढवून मित्राचा निरोप घेऊ लागतो. मित्र म्हणतो, अरे थांब रे जरा, पावसाची सर जाऊ दे. रेनकोट्या, अरे मला आता पावसाचं काय, हा बघ ना नवीन रेनकोट मुंबईहून आणला आहे. मित्र म्हणाला, जाशील रे, आईनं तुला चहा ठेवला आहे, तेवढा तर घेऊन जाशील. चहा तयार होऊन त्याचे प्राशन होते आणि रेनकोट्यास बाहेर जाण्याची संधी मिळण्याच्या आत पाऊस बंद झालेला असतो. अशा तऱ्हेने रेनकोटाचे ओझे वाहून थकून गेल्यावर रेनकोट्या आपला रेनकोट घरीच ठेवून फिरायला गेला की जोराचा पाऊस आलाच म्हणून समजावे. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नवीन मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.